इरेग्युलर आहे. कसं आहे एक किलो आहे? अच्छा, अकराशे पन्नास चार कप केटली. अच्छा, हे आठशे रुपयाला आहेत. शॉर्ट कुर्ती आहे साडेचारशे रुपयाला. वन आहे सोळाशे पन्नास. यामध्ये डबल कितीला येतं?
इसमें सिल्क है सर, भागलपुरी बॉटम
अच्छा, कॉटन सिल्क आहे. हां, बस बस बस. तीनशे रुपयाला. हे बघा, हे पण समोर साडेतीनशे रुपयाला. हे चारशे रुपये. अच्छा, डबल लाईनवाले साडेतीनशे. अच्छा, हे वन फिफ्टी डबल येते. सुंदर आहेत. हे काय, याची काय प्राईस? हजारला दोन. इकडे अगरबत्ती आपण बघू शकतो. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना पुण्यामध्ये कव्हर करतोय वाघोली बसस्टँड आहे. त्या वाघोली बसस्टँडच्या पुढेच आहे ना वाघेश्वर बसस्टँड आहे. वाघेश्वर बसस्टँडच्या पुढे आहे ना दोनशे मीटरवरती आहे ना पुमाचा आउटलेट आहे आणि त्या पुमाच्या आउटलेटच्या बाजूलाच आहे ना Indian Art and Craft Exhibition चालू आहे. आणि हे मला वाटतं ना महिनाभर आहे अजून. तर सकाळी काहीतरी अकरा साडे अकराला चालू होतं, ते रात्री आहे ना नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, हा त्याचा गेट आहे. इंडियन आर्ट अँड क्राफ्ट उत्सव दोन हजार चोवीस याचं एक्झिबिशन आहे. बाजूलाच बघू शकतात ही जी बिल्डिंग दिसते ना आपल्याला, ही पुमाची आउटलेट आहे. हे बघा, ही पुमा आउटलेट आहे. आणि हे बघा, या साईडला आहे ना इकडे आहे ना वाघेश्वर बस स्टँड आहे. आणि वाघेश्वर बस स्टँडच्या दोनशे मीटर चालत आहे ना तुम्हाला इकडे मारुतीचं आहे ना, मला वाटतं मारुती सुझुकीचं आहे ना. हे बघा, हे पार्किंग आहे. हा बघा, हा पार्किंग आहे इकडे टू व्हीलर फोर व्हीलरसाठी. आणि आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया आपण आपल्याला काय काय बघायला मिळते ते या स्टॉलमध्ये. सगळ्यात पहिले तर आपण बघतोय की हे बघा, मातीची सगळी इकडे भांडी आहेत. या साईडला पण इकडे बघा पॉट आहेत, कप आहेत. आता याला आपण प्राइस विचारूया थोडे एक दोन प्रोडक्टचे. दादा एक काय रे, एक हे कसलं स्टँड आहे?
साढ़े पाँच सौ रुपये का, फाइव फिफ्टी।
साडेपाचशेला. पण काय ते?
तो प्लांट लगाने के लिए
अच्छा, प्लांट ठेवण्यासाठी आहे काय? यामध्ये कसं आहे
ये फोर फिफ्टी,
व्हाईटवाला साडेचारशे.
ये वाला फोर फिफ्टी, फोर
हा साडेचारशे रुपयाला आहे. आणि यामधले हे कसे आहेत? काय स्टार्टिंग काय यामध्ये?
one fifty,
अच्छा, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे काय? इथे सगळे पॉटच आहेत.
one fifty, two fifty, three hundred.
तीनशे पर्यंत आहे. आणि हे कसं आहे ते हे पा आपल्या हे जे रे लोणच्याचे कसे ते बरणी?
ये फिफ्टी का छोटा
कोणत्या?
छोटा,
अच्छा, हे पन्नास रुपयाला आहे. ही कितीला आहे?
ये हंड्रेड, ये टू हंड्रेड गोल वाला,
ही शंभर. ही ही दोनशे गोलवाली.
ये वन एटी,
ही एकशे ऐंशी.
ये वाला टू फिफ्टी, three hundred, five hundred, six fifty, four fifty, thousand two hundred.
हा एकशे ऐंशी. अडीचशे रुपये. तीनशे रुपये. त्याच्या मागची साडेसहाशे रुपये. कोणती? साडेचारशे.
ये फोर नंबर
अच्छा, साडेचारशे. आणि ती सगळ्यात मोठी
बारह सौ पचास,
बाराशे पन्नास. किती किलोची असेल ती?
दस किलो।
दहा किलोची आहे. अच्छा, ही चार किलो. ओके, त्याच्यावरती दिलेले आहे पाच किलो. नंबर पण टाकलेले, एक किलो दोन किलो. अच्छा ओके, नंबर पण टाकलेले. हा बघा, इकडं खूप सुंदर असा आहे ना कप सेट आहे. हा कसा आहे रे कप सेट चहाचा?
अच्छा, अकराशे पन्नास. चार कप, केटली आणि एक ट्रे. कलर बघू शकतो आपण, एवढे कलर आहेत. आणि हे मग कसे आहेत एक सिंगल? शंभर रुपयाला एक मग आहेत. हे झालं आता मातीचा. आणि इकडे बघू शकतो आपण, इकडे लाकडीपासून बनवलेले सगळे प्रोडक्ट आहे इकडे. हे बघा, हा टेबल बघू शकतो, चार चेअरचा आहे तो, मला वाटतं सहा चेअरचा आहे. सोफा बघा केवढा मोठा आहे. इकडे कोण आहे की नाही? इकडे कोणच नाही मला वाटतं. या चेअर आहेत. हा बघा, हे असं एकदम मोठं आहे हा एक्झिबिशन. आणि आता आपण आत जाऊया, आतमध्ये बघूया. आपल्याला लाकडीचं एक चांगलं आहे. हे बघा, इथून हे असं एक्झिबिशन चालू होत आहे बघा. या साईडला कार्पेटचं आहे. हे बघा, हे जयपूर कॉटनचं आहे, हँडलूमचं आहे. हा सगळ्यात पहिला स्टॉल. इकडे आपण बघू शकतो जयपूरचे कुर्ती आहेत, लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती आहेत. कसं आहे रे मित्रा हे लॉंग कुर्ती कशी आहे त्या?
वो एट हंड्रेड का है, सिक्स हंड्रेड का।
अच्छा, हे आठशे रुपयाला आहेत. आणि हे समोर आहे ना कुर्ती आहेत ना, सहाशे रुपयाचे आहेत. आणि शॉर्ट कुर्ती कशी आहेत?
Four fifty.
साडेचारशे. ही शॉर्ट कुर्ती आहे साडेचारशे रुपयाला. हे कितीला आहेत?
Four hundred.
चारशे रुपये. आणि ते जॅकेट कसं आहे? जॅकेट दाखव ना मला एक.
Jacket two sided रहेगा सर, फोर फिफ्टी।
कितीला आहे?
फोर फिफ्टी का टू साइडेड है।
साडेचारशे रुपयाला टू इन वन आहे. याच्यामध्ये साईज किती येते?
साइज है इसमें स्मॉल से लेकर एक्सएल तक।
अच्छा, स्मॉल पासून ते एक्सेल पर्यंत. कुर्ती दाखव ना मला एक शॉर्ट कुर्ती दाखव.
लेवल टू है स्लीव्स का।
त्याच्यामध्ये काय साईज आहे?
लार्ज।
कितीला आहे?
Four hundred.
चारशे रुपये. ह्यामध्ये साईज कशी येते?
इसमें स्मॉल से लेकर सर ट्रिपल एक्सएल तक आएगा।
अच्छा, स्मॉल पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत. असे हातावाले नाही आहेत काय कुर्ती, शॉर्ट कुर्ती? या कितीला आहेत?
Four fifty.
साडेचारशे रुपये. या इकतमध्ये आहेत ना इकडे? सगळे जयपुरी आहेत ना या?
यस.
चल चालेल. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, ह्या लाखच्या बांगड्या आहेत. हे बघा, त्या बांगड्या आहे. आणि ह्या बेडशीटचा आहे बघा हा स्टॉल आहे इकडे. इकडे आपण बघू शकतो हे बेडशीट आहे सगळ्या. दादा, काय प्राइस आहे बेडशीटची?
Single double sir.
सिंगलची काय प्राइस आहे?
सिंगल चार सौ पचास से तीन सौ पचास का है.
अच्छा, साडेतीनशे, साडेचारशे. आणि डबलची?
डबल सात सौ पचास से स्टार्टिंग है.
साडेसातशे पासून स्टार्टिंग आहे. त्याबरोबर दोन पिलो कव्हर आहेत ना? हे डबल आहेत ना हे सगळे?
हाँ, ये सब डबल है.
याची काय प्राइस आहे?
ये वाला सेवन फिफ्टी, सात सौ पचास.
अच्छा, साडेसातशे. हे काय डोहर आहे का रजाई आहे?
ये कंफर्टर बोलते हैं.
कम्फर्टर कितीला आहे कम्फर्टर?
ये सिंगल है सोलह सौ पचास.
अच्छा, सिंगल सोळाशे पन्नास. यामध्ये डबल कितीला येतं?
इसमें डबल नहीं है.
अच्छा, डबल नाही आहे त्याचा. हे काय इकडे पॅचवर्कमध्ये सेम आहेत काय?
ये सेम है. हाँ,
आणि हा बघा, हा एक साड्यांचा स्टॉल आहे. इकडे आपण बघू शकतोय बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. दादा, जरा आवाज बंद कर ना. हे साड्या कोणत्या बाटिकमध्ये आहेत ना या?
दुपट्टे हैं सर.
अच्छा, दुपट्टे आहेत काय?
साड़ी इसमें ये सब आएगा.
काय प्राइस आहे दुपट्टीची?
तीन सौ पचास है, लीलन का है.
साडेतीनशे रुपये. हे काय आहेत?
ये सब सूट पीस है, ड्रेस मटेरियल.
हे सूट पीस आहे. दाखव बरं एक सूट पीस कशामधले हा?
आठ सौ पचास है, बारह सौ पचास है.
अच्छा, साडेआठशे रुपये. थ्री पीस आहे हा पूर्ण.
हाँ, थ्री पीस.
कशा कोणत्या कपडा हा?
ये कॉटन सिल्क है सर, भागलपुरी.
अच्छा, कॉटन सिल्क आहे. हां, बस बस बस.
ये बॉटम टॉप, ये दुपट्टे.
दुपट्टा हे साडेआठशे रुपयाला आहे. आणि हा बाराशे पन्नास. हे वाला सेम बाराशे पन्नास.
सेम बारह सौ पचास. ये भी ये शाल.
हे पण बाराशे पन्नास. ही साडी आहे. ही कोणती साडी आहे?
ये भागलपुरी सिल्क है, कॉटन सिल्क है, लीलन खादी.
काय प्राइस आहे याची?
बारह सौ.
अच्छा, बाराशे रुपये.
अठारह सौ प्रिंटेड, अठारह सौ.
अच्छा, प्रिंटेड अठराशे. इकडे हे ड्रेस सूट आहे. आणि इकडे काय आहे?
ये भी दुपट्टे ही है.
हे पण दुपट्टेच आहेत काय?
ये खादी सिल्क है, टू फिफ्टी का प्योर, दो सौ पचास.
खादी सिल्कमध्ये काय प्राइस आहे? अडीचशे रुपये. ठीक आहे.
कम नहीं क्या?
ये भी चार सौ मिल जाएगा। ये पसंद करिए, कलर तो लाइन लगे हैं, बहुत सारे वैरायटी में।
हे बघा, इकडे पण कुर्ती आहेत, प्लाझो आहेत, पॅन्ट्स आहेत. हे काय आहेत दादा?
Skirt, palazzo, sharara.
Skirt, palazzo, sharara. दाखव ना ओपन. काय प्राइसमध्ये आहे?
फोर फिफ्टी का है, साढ़े चार सौ।
साडेचारशे रुपयाला.
कलर पैटर्न इधर मिलता है। इधर स्कर्ट भी लगे हैं, इधर कुर्ती है, टॉप वो भी फोर फिफ्टी का है।
हे कितीला आहे? वरचे कितीला आहे? ते पण चारशे रुपयाला आहे. आणि कुर्तीचे काय प्राइस आहे? समोर डिस्प्लेला केले ते?
थ्री फिफ्टी कोई पर।
अच्छा, यातली कोणती पण साडेतीनशे रुपयाला आहे. बघा, डिस्प्ले केलेला आहे, म्हणजे सगळे एक एक पीस यांनी दाखवलेले आहे. साडेतीनशे रुपयाला यातली कोणती पण कुर्ती. हे कितीला आहे ते?
सेम प्राइस है, तीन सौ
सेम साडेतीनशे रुपयाला. हे बघा, हे पण समोर साडेतीनशे रुपयाला. आणि शॉर्ट कुर्ती कितीला आहे ते इकडे लावले डिस्प्लेला? हा, शॉर्ट कुर्ती कितीला आहे?
क्रेप कपड़ा है। तीन सौ तीन सौ
तीनशे तीनशे रुपयाला आहे.
तीन सौ नहीं आएगा, तीन सौ अस्सी कर दूंगा।
आणि हे कसं आहे हाफ स्कर्ट?
थ्री फिफ्टी का है और फोर हंड्रेड का है, और बाजू में टू फिफ्टी का है।
साडेतीनशे. हे चारशे रुपये. हे अडीचशे रुपये. हे कोणतं वर्क आहे? चिकन चिकन वर्कमध्ये आहे ना हे?
हाँ, चिकन वर्क है। तीन साढ़े तीन सौ
आणि हे कितीला आहे? हे कितीला आहे रे?
हाँ हाँ, तीन सौ पचास का है.
हे कितीला आहे?
डेढ़ सौ डेढ़ सौ।
अच्छा, दीडशे दीडशे रुपयाला आहे.
ढाई सौ में दोगे?
नहीं
अच्छा, आणि इकडे आपण बघू शकतो, हा बघा, हा स्टॉल आहे, ज्वेलरीचा स्टॉल आहे यांच्याकडे. बघा, सुंदर सुंदर असे ना मंगळसूत्र आहेत. हे काय प्राइस आहे मंगळसूत्राची?
डबल लाईनवाले साडेतीनशे
अच्छा, डबल लाईनवाले साडेतीनशे.
आणि ते सिंगल लाईनवाले ते अडीचशेचे, रोज गोल्डचे.
अच्छा, हे सिंग हे रोज गोल्डचे आहेत. हे सिंगल लाईनवाले अडीचशेवाले. आणि हे कसे आहेत मंगळसूत्र?
अं, ते वेगळ्या वेगळ्या प्राईज आहे, वन फिफ्टी आहे, हंड्रेड आहे.
अच्छा, शंभर दीडशे या प्राइसमध्ये आहेत काय? आणि ही कड्यांची काय प्राइस आहे?
हे वन फिफ्टीवाले
दीडशेवाले आहेत. आणि इकडे हे?
डबल हे वन फिफ्टी आणि फोर बेंचवाले, फोरवाले जे आहे ते two hundred, two fifty, two hundred, two fifty
अच्छा, हे वन फिफ्टी डबल येते. अच्छा, चारचे आहेत ते अच्छा, दोनशे अडीचशे. हे पण छान आहे. हे ह्याची काय प्राइस आहे?
ते टू हंड्रेडचे.
हे दोनशे रुपये. छान पॅटर्न आहे. कशामध्ये ते पण आहे?
हे बेंटेक्सचे आहे,
बेंटेक्सचे आहेत का या?
कॉपरवर बेंटेक्स वर.
अच्छा, कॉपरवरती बेंटेक्स केले आहेत. हे कितीला आहे ते? दोनशे. हे
हे टू हंड्रेडला,
हे पण दोनशे रुपयाला. आणि हे वाले मोठे थोडे?
टू हंड्रेडवाले.
हे पण दोनशे वाले.
डिझाईनवाले जेवढे पण हे असे आहेत ना, टू हंड्रेड.
हां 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 अच्छा, डिझाईनवाले ते दोनशे रुपयाला आहे.
हो,
हे पण मस्त छान आहे, दिस सुंदर आहेत. हे काय, याची काय प्राइस आहे?
ते वन फिफ्टी.
दीडशे वाले. हे कसे, हे कशावरती म्हणजे हे पण बेंट सेम आहे बँटेक्सचे ते.
हे सेम आहे. रेग्युलर जर पाण्यात वापरलं तर सहा महिने
अच्छा, रेग्युलर जर पाण्यात वापरलं, रफ यूज केलं तर सहा महिने टिकतात, आणि नाहीतर मग असं काळजी घेतली तर याची एक दीड वर्ष जातात.
सहा महिने डेली यूज केलं एक दीड वर्ष राहत.
चालेल, हे बघा, या ताईंचा स्टॉल आहे, नक्की विजिट करा. चालेल, thank you. मेरे को प्रॉब्लेम होता है. हा बघा, हा एक स्टॉल आहे, इकडे आपण बघू शकतो. हे कोणते आहे आपलं?
कश्मीरी
काश्मीरी आहे ना सगळं? हे बघा, इकडे हा काश्मीरी स्टॉल आहे. कसं आहे मागची जी लॉंग कुर्ती?
हजार का दो, कोई भी लो, चाहे दो शॉर्ट लो चाहे दो लॉन्ग
हजारला दोन. अच्छा अच्छा, दोन शॉर्ट घ्या किंवा अच्छा दोन लॉंग घ्या, हजारला दोन.
दो।
आणि साईज कसं आहे?
साइज सब है फाइव एक्सल
अच्छा, पाच एक्सेल पर्यंत आहे. छान आहे. आणि हे बच्चे लोक का?
टू हंड्रेड.
अच्छा, दोनशे रुपयाला. ठीक. आणि बघा, इकडे खादीचा आहे. हा खादीचा आपण बघू शकतो. आणि हा जो स्टॉल आहे इकडे आपण बघू शकतो, हे बघा सुंदर स्टॉल आहे. इकडे अगरबत्ती आपण बघू शकतो, गुलाबजल आहे, हे चंदनची, हा चंदनची लकडी आहे. कितीला आहे चंदनचं?
Red sandal.
चंदन आहे ना हे?
जी हाँ, लिखा होगा सब पे प्राइस।
कितीला आहे?
प्राइस लिखा हुआ है ये जी।
वन फिफ्टी. अच्छा, वन फिफ्टी, एकशे वीस.
रेड के अनुसार
अच्छा, साईजवरती आहे. हे दोनशे.
वो वाइट
हे सफेद चंदन आहे, दीडशे. साईजवरती आहे बघा, ऐंशी रुपये. आणि हा गुलाबजल आहे इकडे. आणि इकडे बघू शकतो आपण एक काय आहे.
कोला धूप
अच्छा, हे कोयला धूप आहे. कसं पॅकेट आहे?
ये सौ के तीन।
अच्छा, शंभरला तीन. यामधलं कुठलाही फ्रेग्रन्स घेऊ शकतो. शंभरला तीन आहेत.
ये फेस पैक होता है चंदन केसर का, इसी का।
अच्छा, हा बघा, हा एक चंदन केसर पण आहे, फेस लॅब पण आहे.
ये सामने
आणि कितीला आहे हा?
One two fifty.
To fifty, अडीचशे रुपयाला आहे हा. हे बघा, यांच्याकडे सगळेच प्रोडक्ट आहे. आणि इकडे आपण बघू शकतो हे धूप स्टिक आहे चंदनचं.
ये ओरिजिनल ओरिजिनल प्योर में होते सर। मॉर्निंग में जलाए पूरे दिन खुशबू। आप सुनते रहिए जी, सुनते रहिए, सैंपल होता है जी।
नाही, भगवान काय आहे ना, ठीक आहे. अरे जबरदस्त आहे. क्या प्राइस आहे इसका?
वन फिफ्टी,
अच्छा, दीडशे रुपयाला आहे. आणि अगरबत्ती कशी आहे त्या?
ये हंड्रेड रुपीज़ ओरिजिनल प्योर में ये।
शंभर रुपयाला. अच्छा, शंभरला एक पॅकेट. किती ग्राम आहे?
जी हाँ, टू टू हंड्रेड ग्राम।
दोनशे ग्राम. अच्छा, ठीक आहे.
Room spray.
Room spray कितीला आहे?
ये सर आएगा वन एट्टी का, दो सौ ग्राम का ये है।
एकशे ऐंशी रुपये. अच्छा, दोनशे एम एल आहे.
इसमें चौबीस घंटे तक आपको फ्रेगरेंस रहेगी।
रूम फ्रेशनर आहे ना हे?
जी हाँ, कार, रूम, ऑफिस वगैरह।
ठीक आहे, चालेल. आणि हा बघा, हा इकडे कार्पेटचा आहे. हा इकडे कार्पेटचा आपण बघू शकतो. हे बघा, इथं कार्पेट आहे. कसं दादा, काय प्राइस आहे कार्पेटची?
सब अलग अलग है सर.
अच्छा, वेगवेगळी काय? याची काय आहे? किती बाय किती आहे?
ये छः बाई आठ का है.
अच्छा, छे बाय आठ. कितीला आहे हा?
ये पाँच हज़ार का है.
पाच हजार. आणि हा कितीला आहे?
ये पाँच बाई सात का है, ये चार हज़ार में आएगा.
अच्छा, चार हजार रुपयाला पाच बाय सात.
ये स्टार्टिंग है, चार हज़ार स्टार्टिंग है, पाँच हज़ार स्टार्टिंग है. ये बत्तीस सौ से स्टार्टिंग है, बाईस सौ रुपये से स्टार्टिंग है.
अच्छा, हे बत्तीसशे रुपयाला आहे. ते बावीसशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे बघा,
सबका अलग अलग है. ये कॉटन सिल्क में आएगा, उलन में आएगा, कॉटन सिल्क उलन, उलन भी है.
हे बघा. अच्छा, कॉटन सिल्क उलन.
सो हेलमेट रहेगा, कलर फास्ट रहेगा, वॉशेबल रहेगा,
ठीक आहे, चालेल. सगळे हँडमेड आहेत ना हे? होम वॉशेबल आहे ना सब?
Full washable, colour fast.
full wash कल
ये यूपी का भदोही का बना हुआ है, हैंडमेड U P का है सब, भदोही उत्तर प्रदेश.
चालेल, चल, thank you. आणि हा बघा, हा स्टॉल आहे सत्तावीस. आणि इकडे आपण बघू शकतो, इकडे मला वाटतं एक कोणता स्टॉल आहे रे? स्टॉलचं नाव काय?
ये सत्ताईस.
स्टॉलचं नाव काय?
आप पुणे भी आते हैं?
स्टॉलचं नाव काय?
ये बिहार भागलपुर.
बी आर भागलपुरी. ओळखीचं आहे आपलं, मुंबईचं आहे. कसं आहे, काय सेट आहे, काय प्राइस आहे सेटची?
वही पंद्रह सौ आएगा इसका, अठारह सौ, बाईस सौ.
अच्छा, पंधराशे, अठराशे, बावीसशे या प्राईजमध्ये. आणि हे फॅब्रिक आहे, फॅब्रिकची काय प्राईज आहे?
ये टू फिफ्टी का मीटर आएगा.
अच्छा, अडीचशे रुपये मीटर आहे. हे दुपट्टे आहेत नाही सगळे?
हाँ जी.
काय दुपट्ट्याची प्राईस सांग ना मला एक एक. बाटिकची कशी आहे?
ये बाटिक का आएगा फोर हंड्रेड का, ये आएगा थ्री फिफ्टी का, ये आएगा फोर फिफ्टी का, ये थ्री हंड्रेड, ये बाटिक का ये फोर हंड्रेड.
चारशे रुपये. हा प्लेनमध्ये साडेतीनशे रुपये. फोर फिफ्टी, थ्री हंड्रेड. हे पण चारशे रुपये बाटिक.
ये जो है सिर्फ कुर्ती का कपड़ा आएगा.
अच्छा, कुर्तीचा कपडा आहे हा फक्त.
हाँ, ये अढ़ाई मीटर का आता है, पूरा ओवर साइज होता है ये.
किती मीटर आहे हा असेल? दाखव बरं एक खोलून.
इसका पैटर्न कुछ अलग आता है, नीचे में मधुबनी प्रिंट रहेगा और ऊपर ऐसा रहेगा,
अच्छा, खाली मधुबनी प्रिंट आहे.
पूरा ओवर साइज रहता है मटेरियल।
काय प्राइस आहे याची?
ये आएगा फाइव फाइव फिफ्टी का।
अच्छा, साडेपाचशे रुपयाला. साडी कोणते आहेत?
साड़ी सब भी बहुत सारे पैटर्न आ जाएंगे आपको। ये देखिए, ये मलबरी का मलबरी कॉटन पे रहता है, ये इंडिगो प्रिंट का होता है। ये ये सब पूरा सॉफ्ट सॉफ्ट मटेरियल में आता है।
सॉफ्ट आहे ना, छान आहे रे, एकदम सॉफ्ट मटेरियल, सिल्क सारखं वाटतं एकदम.
हाँ,
काय प्राइस आहे साडीची?
ये आएगा टू थाउजेंड फाइव हंड्रेड का। ये सब बॉडी पे जाता है, पूरा कंफर्टेबल रहता है।
पंचवीसशे रुपयाला. हा पदर आहे आणि पूर्ण साडी आहे. दुसरी कोणती आहे?
और इसी यही सेम मटेरियल में एक आ जाएगा, ये वारली प्रिंट का है,
वारली प्रिंटमध्ये.
ये, ये वारली प्रिंट का आएगा। ये आपका पल्लू रहेगा और इधर से ये बॉडी आएगा, ये बॉडी रहेगा।
हा बघा, हा पदर आहे आणि ही पूर्ण बॉडी आहे ना. अच्छा, ही कितीला प्राइस आहे याची?
ये आएगा टू थाउजेंड टू हंड्रेड का।
अच्छा, बावीसशे रुपयाला.
ये सब आ जाएगा कॉटन में फिर। ये हाँ, ये सब ऑफिस वेयर के लिए, होम यूज करने के लिए बहुत ही मस्त मटेरियल आता है।
कॉटन.
ये देखिए, ये आ जाएगा एटीन फिफ्टी का, अठारह सौ पचास।
अच्छा, अठराशे पन्नास.
इसी में एक आ जाएगा बाटिक प्रिंट में आएगा। ये देखिए, ये आ जाएगा सोलह सौ पचास का, सोलह सौ पचास।
हे कितीला आहे? सोळाशे पन्नास.
ये सब जितना होता है ना सब हैंड प्रोडक्ट होता है,
सगळे हँड हँडमेड आहेत ना या?
हैंडमेड होता है।
छान, चालेल, thank you.
चलो भाई।
हे साड्या असेच ठेव, मी परत येतो. हा बघा, हा इकडं स्टॉल आहे, मुखवासचा स्टॉल आहे. इकडे आपण बघू शकतो सगळे मुखवास आहे. आणि इकडे बघा, इकडे पण कुर्ती आहे. तेवीस नंबर स्टॉल आहे हा. हे सगळे कोणती कुर्ती आहे ते?
कश्मीरी कुर्ती सर,
काश्मीरी कुर्ती आहेत ना. हे बघा, कसे लॉंग कुर्ती कितीला?
लॉन्ग में शॉर्ट में। लॉन्ग सेवन हंड्रेड है, शॉर्ट फोर फिफ्टी है,
अच्छा, सातशे रुपयाला लॉंग कुर्ती आहे. आणि शॉर्ट्स कुर्ती आपल्याला किती बोलले? साडेचारशे रुपयाला. आणि लहान मुलांची कितीला आहे?
ढाई सौ.
अडीचशे रुपयाला लहान मुलांचे आहेत. हा बघा, इकडे पण हे मला वाटतं चिकनकारी आहे ना सगळे कुर्ती?
जी सर.
चिकनकारीमध्ये मिरर वर्कमध्ये आहेत ना हे?
हाँ जी.
हे सगळे डिस्प्ले केलेले आहेत ना? काय प्राइस आहे?
ये सेवन फिफ्टी से स्टार्टिंग आएगी.
साडेसातशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे काय?
जी जी.
आणि हे हे इकडे इकडे कितीचे आहेत?
ये नाइन फिफ्टी का है, कोटा वर्क में.
कोटा वर्कमध्ये नऊशे रुपयाला.
जी.
आणि या डबल शेडमध्ये पिवळा थाउजंड फिफ्टी.
ये थाउजेंड फिफ्टी का है.
कोणते मटेरियल आहे ते?
ये जॉर्जेट पे आएगा.
जॉर्जेटमध्ये. आणि हे शॉर्टवाला कोणते आहे? हे शॉर्ट कुर्ती हे पण जॉर्जेटमध्ये.
ये भी जॉर्जेट में है.
कितीला आहे हा?
ये फाइव फिफ्टी फाइव फिफ्टी.
हां, फाय फिफ्टी, साडेपाचशे. आणि हा वाला कितीला आहे?
ये सेवन फिफ्टी का है.
सेवन फिफ्टी. हा पण छान आहे, मस्त आहे. कलर थोडा लाईट नाही आहे ना, म्हणून कलर दिसत नाही आहे, पण आकाशी कलर आहे याचा, छान कलर आहे. कितीला आहे तो?
ये नाइन सौ पचास.
साडे नऊशे रुपये. आणि ब्लॅकमध्ये कितीला आहे तो?
ये thousand fifty.
Thousand fifty. कोणता कपडा आहे तो?
जॉर्जेट पे बारीक काम का है.
अच्छा, इनर आहे का? विथ इनर आहे का?
हाँ, इनर इनर विद इनर के साथ है.
विथ इनरची प्राइस आहे ना ही?
हाँ, विद इनर, इनर के साथ में आएगा.
अच्छा, मला वाटलं इनर नाही आहे त्याच्यावर. इनरचे बरोबर आहे ते. हा बघा, हा पण छान आहे ब्ल्यूवाला. चालेल, चल, thank you. Stall number किती तुझा?
ये लिखा हुआ सही से.
एकवीस.
हाँ, thank you.
हा बघा, हा एक एक कॉटनमध्ये इथे सगळे कवर आहेत आणि इकडे आपण बघतोय. हा बघा, हा स्टॉल आहे, हा मध मधाचा स्टॉल आहे. आपल्याकडे शुद्ध नैसर्गिक मध मिळेल. तेहतीस नंबर स्टॉल आहे. प्युअर नॅचरल यांचं मधाचं आहे आणि मला वाटतं चार याच्यामध्ये आहेत ना, चार पद्धतीमध्ये ना, चार प्रकारचे आहेत ना.
हो, चार पाच प्रकारचं आहे.
कोणते कोणते आहे?
हा रेग्युलर आहे, तुळशीचा आहे, कडुलिंब जांभळाचा आहे, अजवाईनचा आहे आणि मोहरीचा आहे.
हा मोहरीचा आहे. ठीक आहे, आता आपण एक एक बघूया. आपल्याला एक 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 किलोची डायरेक्ट प्राइस बघूया आपण. हे इरेग्युलर आहे.
रेग्युलर
कसं आहे एक किलो आहे?
सहाशे तीस रुपये.
सहाशे तीस रुपये.
हो, हा अजवाईनचा आहे सात सातशे तीस रुपये.
हा अजवाईनचा आहे. हा कितीला आहे? सातशे तीस रुपये.
हा तुळशी
हा तुळशीचा आहे. हा कितीला आहे?
हे आठशे तीस रुपये.
आठशे तीस रुपये.
हा कडुलिंब जांभूळ हे हजार रुपये.
हा कडुलिंब जांभूळ हजार रुपये. आणि इकडे काय आहे?
हा मस्टर्ड हनी आहे मोहरीचा.
मोहरीचा आहे.
हो हो, हा पण मध्ये असं दिसतं.
हे पण मध्ये ना?
काय काय फुलांची टेंडन्सी असते की ती घट घटपात होतं मग.
अच्छा, कितीला आहे?
हो, हा दोनशे साठ रुपयाला आहे, तीनशे ग्राम.
दोनशे साठ रुपयाला तीनशे ग्राम.
हं.
याला याने फॅट लॉस होतो ना?
हा फॅट लॉससाठी एकदम बढिया.
फॅट लॉस होतो ना, आहे ना, त्यासाठीच आहे.
हा,
हो, छान आहे हा फोटो. आणि हे काय
हे नॅचरल प्रोटीन आहे, बी पोलन.
प्रोटीन आहेत का हे?
हां, हाय नॅचरल प्रोटीन.
कसं खायचं आहे?
हे मॉर्निंगला एक आठ पंधरा दाणे खायचं ना मॉर्निंगला.
आठ पंधरा दाणे घ्यायचे आहेत.
हो, उपाशी.
अच्छा, उपाशी पोटी. याचे काय फायदे असतात?
ह्याचे फायदे याच्यावर दाखवले बघा. हां, वेट लॉससाठी, अँटी कॅन्सरसाठी, बॉडी बिल्डिंगसाठी.
वेट वॉट
ओके, एवढे याचे फायदे आहेत काय?
हा, ह्याचे फायदे एवढे आहेत.
छान. कितीला आहे ते?
हा दोनशे पन्नास रुपये.
अडीचशे रुपयाला. ठीक आहे.
हे पंधरा दाणे म्हणजे दोन लिटर दूधच्या बरोबर काम करतात.
अच्छा, दोन लिटर दूधच्या बरोबरचं हे पंधरा दाणे.
पंधरा दाणे तेवढं प्रोटीन मिळतं.
प्रोटीन म्हणजे हाय नॅचरल प्रोटीन आहे ते.
छान. हम्म, हम्म, हम्म. स्टॉल नंबर काय तुमचा? तेहतीस आहे ना हा?
तेहतीस.
ठीक आहे, चालेल. हो का, हा आहे स्टॉल लाकडी खेळणीचा. इकडे बघू शकतो आपण, हे सगळे लाकडी खेळणी आहेत. काय दादा, काय प्राइस आहे याची?
तसं फाय ट्वेंटी.
फाय ट्वेंटी. याचं थ्री फिफ्टी.
तो थ्री फिफ्टी. स्टिक येणार असे दोन झायलोफोन.
हे कसे आहेत बावरे?
हे एटी रुपीज. एटी आहे, फिफ्टी आहे, हंड्रेड आहे.
ऐंशी रुपये. हा कसा आहे मोठा हा?
तो वन ट्वेंटी.
एकशे वीस.
हो. रॅटल्स आहे, गेम्स आहे,
ती बेलनचं
शोपीस आहे. हां, लकड़ी रेगुलर यूज कर सकते हैं.
हाँ
हे कसं आहेत दादा? जोडी कशी?
ही बाराशे पन्नास पासून सुरुवात आहे.
अच्छा, बाराशे पन्नास रुपये.
बाराशे पन्नास, अठराशे पन्नास, बावीसशे पन्नास.
अठराशे पन्नास, बावीसशे पन्नास.
पूर्ण हँडमेड आहेत.
अच्छा, पूर्ण हँडमेड आहेत ना हे सगळं?
असे डान्सिंग बॉल पण आहे.
तो कितीला डान्सिंग मग?
हे अठ्ठावीसशे पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास.
बोला. तीन हजार आठशे लांब.
छान ना. हे मला वाटतं सगळे रोस्टेड आहे ना हे?
हाँ, रोस्टेड भी है, तेल फ्राई भी है।
अच्छा, तेल फ्राय पण आहे, रोस्टेड पण आहे. काय प्राइस आहे?
ये वन ट्वेंटी का है।
एकशे वीस रुपये पाव. बारीक चकल्या
बहुत सी वैरायटी है।
अच्छा, हे कितीला आहे?
एक सौ बीस का पाव.
एकशे वीस रुपये पाव. हे पण एकशे वीस रुपये पाव.
सेम प्राइस.
हे पण एकशे, हे दीडशे रुपये पाव आहे.
ये डेढ़ सौ का पाव. बाजरे का है.
बाजरेचं आहे ना ते?
हम्म, ये बाकर बड़ी.
ही भाकरवडी, ही पण कितीला आहे?
ये एक सौ बीस का पाव.
एकशे वीस रुपयाला पाव.
चना जोर गरम.
चना जोर गरम कितीला आहे?
एक सौ बीस का पाव.
एकशे वीस रुपये पाव. हे बघा, यांच्याकडे सगळे जसे आहे ना स्नॅक्स आहेत आणि स्टार्टिंग प्राइस एकशे वीस रुपये पावच आहे ना? अच्छा, ठीक आहे, चालेल.
डेढ़ सौ तक का पाव है.
अच्छा, एकशे वीस आणि दीडशे हे दोन प्राइसमध्येच आहे ना?
हाँ, दोन प्राइस.
ठीक आहे, चालेल, thank you.
हम्म.
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.